मालतीच्या विरुद्ध जाऊन Indra करणार Raani ची मदत. मालतीला कळेल का सत्य? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे मालती राणीला शिक्षा देते आणि तिच्या हाताला दुखापत झालेली असताना सुद्धा ती तिला म्हणते की घरातल्या सगळ्यांसाठी जेवण तूच बनवणार आणि तेही भाकरी. आणि त्यानंतर मालती उर्मिला सोबत बाहेर जाते. इकडे मालती उर्मिलाला म्हणते की आपण घरी येईपर्यंत जर तिने भाकऱ्या नाही बनवल्या तर मी तिची काय अवस्था करते ते फक्त तुम्ही सगळे बघाच. आणि इकडे बघायला मिळतं की आई बाहेर गेलेलं बघून Indra आता राणीची मदत करण्यासाठी किचनमध्ये पोहोचतो. Indra राणीला म्हणतो की तू काहीच करणार नाही, तू फक्त मला सांग काय काय करायचंय आणि कसं करायचंय सगळं मी करणार. आणि Indra राणी सांगेल तसं भाकरीचं पीठ घेतो, ते मळतो आणि त्यानंतर तो भाकरी सुद्धा बनवतो. इकडे राणी एका हाताने भाकऱ्या भाजते आणि फायनली राणी आणि Indra मिळून भाकरी बनवतात. तर सध्या तरी आता बघणं फार महत्वाचं असणार आहे. राणीने आपल्याला दिलेलं टास्क कंप्लीट केलंय, पण त्यामागचं सत्य मालती समोर येणार का? तिला कळणार का की राणीला इंद्राने मदत केली आहे आणि राणी आणि इंद्राचं सत्य उघडकीस येणार का? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.